ऐ कमले, इथं काय बसली आहे माय? हा, जेवढं तू त्या पोरीला नाही घेऊन देत ना, जेवढे तू तिच्यावर अत्याचार केले ना त्या सावत्र पोरीवर, पाय तिचे दिवस किती चांगले आले. ते गंगी तिले मॉल मध्ये गेली म्हणजे शॉपिंग करायला घेऊन, मजा काय काय? हा माय बाई, कोण सांगे हो बापा तुले? हा, आणि एवढी दया गंगीले, एवढी तर दया मी माझ्या पोरीवर नाही करत सक्क्यावाल्या, घेऊन देत तिले फुटपाथवरचे कपडे सुखी राय म्हणतो. हा घे वा कमले, साऱ्या माया तुझ्या सारख्या निघाल्या तर बस तिनं मरावच बापा, जगाव कायले. हा, इथं नाही सुख तर तिथं सुख घेऊ दे तिले नाही वा. <laughs> पाय ना माय शॉपिंग करायला मॉल गिल पोटीने कधी पाहिलाही नसेल ते मग बरी माय कमलीपासून सुट सुटका झाली बापा. <laughs> नाही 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 नाही, माय कोण तिचं पावल्यान जाऊन राहिलं बापा, माय हृदय लय जाऊन राहिलं आता. एवढंच मी ना माया पोरीवर पोरीला नाही दिलं, माया पोरीला द्याले. अह मी तिले तिच्याजवळ राहूच गंगीजवळ कसंही नाटक करतो आणि तिले माझ्याजवळ आणतो. तिले मी न जीवाले मारल्याशिवाय मला चैन भेटन नाही. तिले पुरी जीवानं मारन तवाच कुठं मला चैन भेटन. हा, माया कोण तिचे सुखाचे दिवस पाहिनं होत नाही, सरळ सरळ सांगणं म्हटलं तर. हा, रग रगेल पोरगी आहे ते, रगेल पोरगी झाले गुणाले तर नाही आणि रंगाले नाही आहे, कायलेच नाही आहे पानचटवानाची. मग नाही तर काय माय कमला, मजा काय काय मॉलमध्ये तिले मला सोन्याच्या कानातले देते. हा, वाढदिवस का काहीतरी मला बरंच काहीतरी कोणतरी सांगे बापा, असं बाय कानावर गोष्ट आली तर बाई वाढदिवस आहे म्हणते तिचा, उद्या का परवा होय तर त्याच्यासाठी शॉपिंग. आणि घरी घालायला कपडे नाही म्हणते तर पंधरा वीस ड्रेस घरी घालायचे आणि पंधरा वीस बाहेर या जायचे आणि पंधरा वीस ड्रेस ते लेहंगे भारीच्या भारी साड्या गिड्या, ते म्हणजे कोणत्या फंक्शन लग्न गिग्नात घालाले असे कपडे घेऊन देत आहे म्हणते तिले ते गंगी. चांगले तीस चाळीस हजार रुपये नेले म्हणते तिने तिच्यासाठी. सांग आता माय बाई गंगीचा रंग आहे बाबा. गंगीच्या घरी किती एकर वावर आहे हो कमले? माय चाळीस एकर आहे ना, चाळीस एकर साले, आणि त्यातलं आम्हाला सातच एकर भेटलं आणि ते सात एकर याच्या भेटलं. हिच्या बाबानं कानी मराले ते मार्केटातलं दुकान घेऊन घेतलं आणि आता त्या दुकानाला नाव भाव नाही आहे. सारे जण एक लाखात मागून राहिले. एका लाखात काय होते हो? पडलाय ते दुकान तसंच भाड्यानं, काय हजार सातशे रुपये भाडे आहेत तिचं, अजून किती भाडं येणार आहे? हा माईचा माणूस मियाड आहे ना, म्हणून ते जेलात टाकलं बिन त्याले. सात एकर वावर आहे, काय होत त्याच्यात? चाळीस कुठं ना सात कुठं. माय ते नवरा हेमाडच आहे हो, मग हेमाडच आले. बरं तो हेमाड होता आणि तू काय होती? हा, तू तेव्हा तुला समजलं नाही काय? तू लालची बाई आहे ना हो माय, तू लालची बाई हाय. ते म्हण तिकडे धावे असन इकडे धावे असन, मला तर असंच वाटते बाबा. अहो लालच करू करू तर माझ्याजवळ सात एकर वावर आणि ते दुकान तरी भेटलं मले. नाही तर ही गंगी शायन्या मनाची एवढी हुशार आहे, दिसते तशी नाही आहे ते. हा महा हुशार आहे, महा हुशार. काय सांगू तुले, नाकातले बोट तोंडात टाकन, पण तिचा दिमाग भल्ला तेज आहे बाई. हा अशी तोंडावून अशीच दिसते बुद्धू, पण बुद्धू नाही आहे ते, ते चांगली शार्प आहे शार्प. काय म्हणते ते बदाम आहे ते बदाम. अमाय <laughs> ते बदाम आहे तर तू पिस्ता आहे का मग? हा पिस्ता तर महाग आहे बदामपेक्षा. काय माहित बाई महाग आहे का स्वस्त आहे मला नाही माहित, पण मे बी मला असं वाटते की पिस्ताही चांगला आहे. काय माय कमला, हिच्या मागं लागून काही फायदा नाही होणार आहे त्यावाला. त्या पोट्टील कसे त्या घरी आण, अहो नाटकं कर, लढ डोकसापट काही आपट, तिले घरी आणेपर्यंत घरी आणलं का आणल्याबरोबर चाकू खूपच चांगली मारून टाक जीवानं, अशी सांगून राहिली मी तुले. हे करशील तर सुखात राहशील. अय डोंबळे, माया मागं लागून तर फायदा तुया होऊन राहिला व. आ माया मागं लागली तेव्हाच कुठे तुला चांगले चांगले लोक भेटले लफडे करायले. आ अशीच वकिलाची पोरं भेटले का तुले? शहाण्या मनाची चांगले पैसेवाले पाहून दिले ना. हेंबाड साहेब बापा.
माय बाई चांगल्या एम्प्रेस मॉलच्या पन्न्यात दिसून राहिल्या हो ह्या. बापा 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 सगळ्यांनी शॉपिंग केली वाटते बाई. चल बापा लवकर लवकर, लोक भल्ले पाहिजे हेमाड्यावानी, जसे की ते कधी गेलेच नाही. हो ना, नाही कधी पाहिलंच नसेल बाप जन्मी, ते काही लोक पाहणार नाही. पाहू दे चल लवकर, घरी गेल्यावर यायची दीट काढून घेऊ आपण. माय रंग साहेब बापा यायचा म्हणजे ह्या दोघी जणी इकून आल्या, म्हणजे त्या तिकूनच्या तिकूनच गेल्या. पाय हो बापा थकलो माय, हट्ट माय, पुढे अंग पाय दुखून राहिलं बापा आता. देवारामा कोमलबाई थकली नाही का वा? नाही शांता काकू सांगा ना, काही काम आहे का? नाही हो माय पोरी, असंच विचारलं का थकली का बा, जशी मी थकली ना आता माझे हातपाय खूप दुखत आहे म्हणून तुला विचारलं का मी. नाही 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 माझं काय मला ठीकच वाटत आहे. हा <laughs> मग अशी बिचारे शांताबाई नाक घेतलं बाबा बबिता काकीले रश्मीनं. मला तर नाव नाही आवडलं तिचे चाय, काही कुठच्या कुठं काही बोलत राहते बाबा, काही ढंग नाही तिच्यात. आणि भांडण नाही झालं गोदाक्काचं आणि त्या बबिताचं. अमाय भांडण भांडण काय झालं हो? हा पार्वती तिथेच सांगा लागत होतं काय भांडण झालं? हा तेव्हा टेन्शन घेण्यालायक गोष्ट नाही आहे शांताबाई, तू तू मी मीच झाली. ते म्हणजे कसं गोदाकाले हे बबिता हे नुसतं बुडे अबुडे, तू जवान आहे काय, अशी आहे काय आणि तशी आहे काय असं म्हणे बाई. आणि ते मग गोदाकाचा दिमाग खराब झाला आणि तिला डायरेक्ट तोंडावर म्हटलं, अव म्हणे मी तरी जवान दिसतो म्हणे, नुसतं बुडी बुडी करतो म्हणे, मान मर्यादा काही हाय नाही का म्हणे. म्हणे बाई तिला तोंडावर ते काय झालं त्यातून काय देव जाणे. मला तर भल्ला हसाई ये राग ये बाबा बबिताचा. बबिता काकी तो ढंग आहे का माय, वय झाली पण सोय नाही झाली. बरं जाऊ द्या माय, शॉपिंग गिपिंग मस्त झाली, आपल्या साड्या रंगारंगाच्या भेटून गेल्या, तशा साड्या आपल्या साध्या दुकानात काही भेटत नाही माय. बरं झालं तिथे गेलो आणि निमित्तानं निमित्ताने कारण म्हणजे आपण साड्या घेऊन आलो नाही काय, आता दिवाळी साडी घ्यायचं काम नाही. अमाय गंगा वाढदिवस आहे म्हणेन तू हिचा, वाढदिवस तर भुलूनच गेली व. वाढदिवसासाठी शॉपिंग करायला गेलो माय, वाढदिवसाची गोट नाही ना माट नाही. आ गंगा काही तयारी आहे का नाही आहे म्हटलं, उद्या वाढदिवस आहे ना तिचा. नाही हो माय शांताबाई गोटमाठ आहे ना, मी किराणा चिठ्ठी लिहून दिली, किराणा येईन घरी. अजून मी सांगितलं ना लय रंगाचं सांगितलं. आणि ते डेकोरेशनचं सामान गिमान आहे ना ते मी एकाला देऊन दिलं, त्याला म्हटलं तूच सांभाळजं म्हटलं, कारण की आपल्या बायाला बाई घरचेच कामाने सावळत व. हा आणि पोरं बार आहे तर करून देते ते, काही त्याचं टेन्शन नाही आहे. आणि त्याला हजार रुपये देऊन देईन म्हटलं, चांगलं मला डेकोरेशन करून देजा म्हटलं, तर हो म्हणे काकू. तर त्यात काही आता आपला विषय नाही, म्हणजे ते का टेन्शन दूर झालं, किराणा आणला त्याचंही टेन्शन दूर झालं आणि शॉपिंगचं टेन्शन दूर झालं, आता काहीच नाही राहिलं. गंगाबाई एक गोष्ट म्हणू का, राग नाही येत? पार्वती काय चाव बापा मला राग येणार आहे, सांग काय म्हणायचं तुला, म्हण बिनधास्त म्हण. अव गंगाबाई मी म्हणतो ती तुला कोमलसाठी एवढं सगळं तर केलं तर बा आता तिचा आपण बर्थडे आहे तर थोडीशी चांगली दिसली पाहिजे अजून, तर तिले जरासं ब्युटी पार्लर मध्ये की पाठवावं असं माझं म्हणणं होतं तुला, बाकी काहीच नाही. अमाय हो बाई विसरूनच गेली. नाही मला आठवण होतं पार्वती कैले मला ब्युटी पार्लर मध्ये पाठवायचं आहे म्हणून, पण मी भुलूनच गेली होती बिचार, तू कशी म्हणशील तर. आ बरं टेन्शन नको घेऊ, माझ्या मनात पहिलेच होतं का इले ब्युटी पार्लर मध्ये पाठवायचं, असं नाही का तुला सांगितलं म्हणून, म्हणजे पहिलेच माझ्या ध्यानात होतं का पाठवायचं बा. तर रश्मी आणि पार्वती तुम्ही दोघे जण तिच्यासोबत जा, शांताबाई थकली म्हणते ना मला घरचे काम आहे, तर मग आम्ही काही येत नाही. हा ए आई राहू दे ना ग, कशाला ब्युटी पार्लर वगैरे, मी अशी साधी सिंपलच ठीक आहे, राहू दे ना.
कोमल तू अशी का करतेस ग? राहू दे ना, राहू दे ना. तुला माहिती आहे का किती दिवस झाले तुझ्या चेहऱ्यावर जे अं, तुझ्या चेहऱ्यावर पूर्ण असा टॅन आलेला आहे, डार्क सर्कल्स निर्माण झालेला आहे, तुला माहित आहे का? आणि ते फेशियल वगैरे केल्याशिवाय ते जात नाही बाई. खूप दिवसाचे आहे तुझ्या चेहऱ्यावर, फालतू चांगला चेहरा खराब होऊन जाईल तुला तुझावाला. म्हणून एकदा तू पार्लरमध्ये चालली जा. आणि तुझे केस जे आहे ते मस्त हेअर बँडने बांधता नाही येत, असे म्हणजे कुरड आलेले आहे, तुझ्यासाठी तिकडे केसासाठी पण काही ट्राय करते पार्लरवाल्या, म्हणून तुला सांगत आहे का तू चालली जा त्याच्यासोबत. हा चालली जा बाई, काही टेन्शन नको घेऊ. काकू आनंदाचे अश्रू आले माझ्या डोळ्यात, काय सांगू तुम्हाला. मी किती चांगलं पुण्य केलं असेल की माझ्या नशिबात एवढे चांगले दिवस लिहिले आहे गंगा काकूच्या सोबतचे. बापरे देवारामा, आणि तिच्या मैत्रिणी पण इतक्या जीव लावू आहे की काय सांगू काकू. आनंद अश्रू आले मला काकू, वाईट नका म्हणू. माय थेसबे दचकली होती मी का माय कोमल कोण लढू राहिली बापा. हो आनंदाचे अश्रू बाई, जाऊ दे ना, तू माई पोरगी वय. आ आता फालतूपणा काही करू नको बाई, जा तू पार्लर करून ये, मी घरी जातो, काम करतो मी, कामाचं टेन्शन नाही घ्यायचं. तुला मी पहिलेच सांगितलं. हा राहिले तर राहिले तर राहिले आणि केले तर केले, बस असंच ठेवायचं. पण खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष करायचं नाही. जाय तू पार्लर करून ये आणि जाय व रश्मी आणि पार्वती चालली जावं याच्यासोबत. हा आणि शिल्पा जाशील तर तूही चालली जाय माय, तुला काम असेल तर नको जाऊ, जबरदस्ती काय आहे नाही बापा. <laughs> रश्मा काकू, पार्वती काकू, तुम्ही पण चला ना माझ्यासोबत आतमध्ये बस जा, असे बाहेर उभं नका करू. पाणी पावसाचे दिवस आहे ना, तर कसं आहे कधी पण पाऊस येऊ शकतो, त्यामुळे तुम्ही पण माझ्यासोबत आतमध्ये चला, काही नाही होत, गर्दी नाही आहे, ती बसू देते. बाई तू याच्या आधी कवा आली नाही हो, आणि तुला एवढं नॉलेजच कसं आहे काय माहित बापा. काकू नॉलेज म्हणजे कसं, माझं ग्रॅज्युएशन फुल कम्प्लीट झालेलं आहे ना, मी शिकली गिकली पूर्ण आहे, पण एवढ्यानं बरं झालं की माझ्या बाबांना ती आई आहे ना, माझं शिक्षण पूर्ण झाल्यावर आणली, तेवढ्याच्यानं माझं शिक्षण पूर्ण तरी झालं. आणि ते जर आली असते, शिक्षण जर माझं रनिंगमध्ये असतं तर तिनं अर्धवट ठेवलं असतं आणि मला गावठी ठेवलं असतं, म्हणजे तर बोलायला चान्सेस भेटला असता तिला. अजून रंगारुपाई तशीच म्हणेन, गावठी गावरानी हा शब्द तिने मला वापरला नाही, कारण की तिला माहित आहे की मी किती हुशार आहे म्हणून. हो हो बरोबर आहे बाई. बरं जाणं मग लवकर, आपल्याला घरी जायचं आहे. अं, हो काकू. अरे बाहेर कशाला हो थांबलाय, या ना आतमध्ये ताई. हा या पार्लरमध्ये काही टेन्शन नाही, आज जास्त काही गिराईक आहे नाही, त्यामुळे काही टेन्शन नाही, तुम्ही बसू शकता आतमध्ये. या, कोणाला काय करायचं तर मला सांगा. अ, हो हो ताई, आम्ही येतो आतमध्ये. बरं चला, एक मिनिट, तुम्ही तिघीला पण करायचं आहे का पार्लर? अ, नाही नाही, आम्हाला नाही करायचं आहे, आम्हाला फक्त प्लकिंगच करायचं आहे. पूर्ण पार्लर फक्त हे आहे ना, आमची मुलगी, हिला करायचं आहे फेशियल, वॅक्स, आ जे काही असेल इन्ग्रेडियंट्स तुमचे जे वापरायचे ते तुम्ही वापरू शकता, पण सगळे बेस्ट क्वालिटीचे वापरा, एवढं माझं म्हणणं आहे. आणि तिचे हेअर थोडे व्यवस्थित करून द्या. ओके ओके, मी समजले तुम्हाला काय म्हणायचं आहे तर. तर बरं ठीक आहे, चला या आतमध्ये. बस ताई थोडं मिनिट, सगळं झालंय तिचं फेशियल वगैरे, वॅक्स, मेडिक्युअर पेडिक्युअर सगळं झालेलं आहे. फक्त तिचे ते केस राहिलेले आहे, अं, केसाला मी थोडं पॉल पॉलिश केलं, तिचे केस खूप रफ झाले होते. हा बस केसच राहिले. बस तुम्हाला सरप्राईजच देते मी झाल्यावर. ताई तुम्ही इतक्या घाईमध्ये का बोलता हो? हा तुमची म्हणजे टंगच तशी आहे का? हो हो ताई, तसंच काय समजा. बरं बरं.
जमली का हो माय प्लकिंग गिकिंग जमली ना? मस्त व्यवस्थित दिसून राहील ना? मी अप्पर लिपही काढली बिचारी, वाढली होती जराशी. जमलं ना आता? हो माई पाय बरं बिचारी, ह्या लेफ्ट साईडची थोडी खालीवर दिसते का तर? नाही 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 व्यवस्थित दिसत आहे. ताई तुम्ही कसलीच काळजी नका करू, मी सगळं व्यवस्थितपणे करून दिलं. ठीक आहे ना ताई, तुमच्यावर आम्ही काहीच ब्लेम नाही करत आहे, आम्ही सहज गोष्टी करतोय. काय करावं तर गोष्टी नाही का, मग त्यासाठी काहीतरी टॉपिक लागेल ना. मग आताच आम्ही प्लकिंग केलं त्याबद्दल बोलता हो आम्ही. बघ बघ रश्मी, जसं जसं तिचं पूर्ण चेहऱ्याचं वॅक्स वगैरे पूर्ण म्हणजे वॅक्स नाही फेशियल वगैरे करताय, तसं तसं तिच्या चेहऱ्यावर किती रौनक येत आहे ना. हो ना बाई खरंच. काढायचा का मग ताई रुमाल? हो लवकर काढा, इतकी उत्स्फूर्तता झाली ना पाहायची की काय सांगू. हाय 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 हाय, मैं मर ना जाऊं, दिलरुबा कितनी सुंदर लग रही तू. अरे बाप रे, विश्व सुंदरी, विश्व नारी, विश्व ब्युटीफुल, काय शब्द तुम्हाला काही समजत नाही आहे. अरे बाप रे, खरंच ताई तुमची कमालच हो, कमालच खरंच बाई. आता हार्ट अटॅक आहे, इतकी सुंदरता, बापरे ताई किती कमाल केली तुम्ही हिच्या चेहऱ्यावर, बापरे. ताई कमाल माझ्या पार्लरच्या किंवा माझ्या प्रोडक्टचा कमाल नाही आहे, कमाल तर तिच्या चेहऱ्याचा आहे. तिच्या चेहरा पूर्ण टॅनिंग होती, टॅनिंग ती काळी नाही आहे, ती ओरिजिनल मध्ये पांढरी आहे. म्हणजे ते दुपट आहे ना, दुपट तिच्या पूर्ण चेहरा पूर्ण अंगावर म्हणजे असं एकदम चिपकलं होतं, पूर्ण तिची स्किन डल झालेली होती. आता पूर्णपणे ते मोकळं केलं मी, आता तिचं ब्लड सर्क्युलेशन पूर्ण झालं आणि बघा किती छान आणि सुंदर त्वचा दिसत आहे तिची, कोमल आहे आणि तिचे हेअर पण खूप चांगले आहे. धन्यवाद पार्वती काकू, रश्मी काकू, खरंच ना <laughs> मी आज स्वतःला ओळखून नाही राहिली, खरंच माझ्या अंदर एवढी सुंदरता लपली आहे मला माहित नव्हतं. हो बाई तसंच असते, जो अंदरून चांगला असते तो वरतून पण चांगलाच असते. माय किती मस्त गंगाने किती खुशी होय ना बापा देवाना. मग ताई खरंच पण तुमचं पण आभाळ एवढं मी धन्यवाद करते, खरंच खूपच छान दिसत आहे आमची कोमल. चला तर मग माझे प्रिय मित्र मैत्रिणींनो, मी आज कशी दिसत आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी आज मेक ओव्हर केला, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्कीच करा आणि नक्कीच मला सांगा मी कशी दिसत आहे. हा चला तर भेटूया मग पुढल्या पार्टमध्ये. माझी गंगा आईला मी दाखवते माझा मेकअप कशी काय रिॲक्ट करते माझी गंगा माय, बघा. चलो बापा कोमू, चल ना माय, गंगाला दाखवायचं आहे ना, चल ना लवकर. काय माय बबिता काकी बापा, हा मग अशी एवढ्या जोरा जोरानं आवाज दिला त्याच्यासोबत होती तर नाव मांग पलटून नाही पाहिलं बापा काकी तू ना, हा लय भाव वाढले होते येवाले. काय माय काजले बाई तू बापा, अव मला ऐकायला नसून आलं नाही तर माझे भाव घेऊन वाढले बापा. आता वय राहिले का बाबा माझे भाव वाढायचे? हा काही बोलतो बाबा, आता माझ्या वयासोबत का नाही गेले नसून आला ऐकाले, काय माय काजली तू? हम्म म्हातार झालं म्हणजे हेच तर वांदे आहे बापा, ऐकायला नाही येणं, डोळ्यांना नाही दिसणं, नाही तर काय बापा म्हातारपण म्हणजे बस लय बेकार आहे हो बापा. आ बोल ना काय म्हणतो त्या, आ काय आवाज दिलता मग मला? आ नाही काय आवाज दिलता म्हटलं? अहो याच्यासाठी आवाज दिलता माय, काय कुठे गेलती बापा शॉपिंग ने मापिंग करायले? आ ते वय नाही राहिलं म्हणते ना शॉपिंग करायला मॉल मध्ये जातो. आ हे भलं सुचते हो तुले. काय करत माय, जवानीत नाही पाहिलं तर मरता की बी पाहिलं तर काय होऊन राहिलं? आ सर तुम्हीच पाव काय, आम्ही ना काय पाव बापा आता म्हातारपणात. नाही व काकी पाय वगैरे काय व काजलीले हे मी आळाय. बरं काय काय शॉपिंग केली हो काकू? आ आणि काय काय खाल्लं व ते पोटीले काय काय घेऊन दिलं त्या डोंबडीले? आ माझ्या सवतीच्या पोरीले काय विचारतं माय कमले?
तुला टाकलं म्हणून काही नाही, चांगली रंगात आहे ते, सोन्यात जगून राहिली सोन्यात, अशी मस्त म्हटलं तरी चालते. चाळीस हजार गमावले गंगीनं तिच्या पै, म्हणजे तिच्यावर चाळीस हजार घालवले. आणि अजूनही मगाशी म्हणे ब्युटी पार्लर मध्ये पाठवते म्हणे तिला मज्जा काय काय ब्युटी पार्लरले पाठवत पाठवते वाटते बाई ते आज. आणि तिचा वाढदिवस आहे वाटते उद्या, त्यासाठी अव चांगले वीस पंचवीस तिने घरी घालायचे ड्रेस, दहा पंधरा ते लग्न गिग्नात जायचे. आणि वाढदिवसाचा चांगला भारीच्या भारी वीस हजाराचा घेतला बाई, मजा काय काय. माय वीस हजाराचं काय घेतला हो असं? अहो ते नाही का त्याला काय म्हणते बा, मयंगा का हा, लयंगा लयंगा ते घेतलं बाबा तिने वीस हजाराचं. वाढदिवस आहे म्हणते बापा, वाढदिवसासाठी घेतलं कमले तिनं. हा लय खुश आहे ते. आता काही पाहू नको तू दिले, आता नाही त्या फिरागीतच नाही राहत ते आता. हट माय बाई पाय बरं बापा, इथं लोकाईले स्वतःची लेकरं तर पूर्णच पुरून राहिले ना, त्या लोकांची लेकरं बी नाही सरून राहिले नाही काय, असंच म्हटलं तरी चालते. काय माय गंगीले शौक आहे बापा लोकांची लेकरं वापरायची. हा लिंग्याळ बाई आहे बापा, कोण करते बाबा एवढं मोठं कोणासाठी? खरंच तर तिची होईन तरी काय, शेवटी आपलं आपलंच होत असते आणि परक्याचं परकच राहत असते बापा. असं कवासीले समजन ना काय, ते पट्टी सुधी आहे काय, जशी रंग आले तशीच गुण आले आहे बापा. हो नाही नाही नाही, तिच्याबद्दलच तिच्या मनात लय प्रेम आहे बापा. वरतून दिसलं बाई, आता अंदरून जहर आहे का काय आहे मला माहित नाही, पण वरतून जेवढंही होतं तेवढं सप्पा होतं, एवढं मला माहित आहे. माय व पाय ना कमले, ते सोडलं ते ब्युटी पार्लर मध्ये पाठवलं म्हणते तिले. तुला पाठवलं कधी त्या पोटच्या पोरीले? हा वीस वीस तीस तीस हजाराची शॉपिंग केली तुला फक्त त्या पोरीसाठी? हा पाय ना किती रंग आहे त्याची तिचा. मग चांगलं फेशियल कर्ज म्हणे, तिले पाच हजार ब्युटी पार्लर दिले, तुला जेवायला लागते तेवढे कर म्हणे. मजा काय का बाई. माय व बापा बापा, मी नाही जात कधी अशी फेशियल ना मेशल माय पोरीले नाही पाठवत बापा. माय व रंग आहे बापा, गंगा लय मयाची वाटते बाई मले. गंगा ओय गंगा, ये व गंगा लवकर बाहेर पाय ना, माय कोमल किती सुंदर दिसत आहे, लवकर तिला घरात घेऊन जाय, दीट काढ बापा. आ जाय लवकर घरात घेऊन, पण मला तुला सरप्राईज द्यायचा आहे म्हणून मी तुला बाहेर बोलावून राहिली, ये लवकर बाहेर. आहा जबरदस्त, अरे बापरे माय व परियोच्या राणी मधली परी दिसून राहिली, विश्व सुंदरी दिसून राहिली माई पोरगी कोमल. आज खरंच खूपच कोमल दिसून राहिली बाई तू. हिरोईनले फेल पाडलं माय वो बाबा बाबा, मला लय गर्व वाटत आहे की तू माई पोरगी आहे म्हणून. माय बाई चल बाई लवकर, लोकांची दिटा लागून जाय, लोकांची दिटा फटकन लागते आणि ते सगळ्यापेक्षा सुंदर दिसून राहील तू आज. लवकर घरात चल, तू पहिले दीट काढतो मी, दीट काढतो चांगली फळ्याची काढतो, याची काढतो, त्याची काढतो, लवकर घरात चल बाई, तू बाहेर नको उभी राहू, चल लवकर घरात. होतेच म्हणून राहिली गंगाबाई, लवकर चालली जाय, सतरा लोक सतरा तोंड घालू घालू पाहिते, जाय लवकर दीट काढून घे तिची. काय म्हणते मग बबिता काकी, कशी वाटली आमची ब्युटिफुल कोमल? हिरोईनले फेल पाडते माय रश्मी, खरंच अति सुंदर दिसून राहिली. ठू ठू दीटनी लागली पाहिजे बापा, हाय ना, नाही तर लोकांच्या लेकराईवर नाही आहे, ढोबय तोंडे ढोबय पाय, मस्त दिसत आहे कोमल नाजूक. जेवढे तिच्यावर अत्याचार झाले ना त्याच्यापेक्षा त्याचं पुण्याचं फळ तिला भेटलं आज. देवा तुझ्या चरणी मी साखर ठेवतो आणि माया आमच्या कोमलले सदैव सुखी ठेव ही प्रार्थना करतो लोक समोर.
देवा रामा, मायकून एवढं मी पाहिलं होऊन राहिलं, मला हार्ट अटॅक येऊन जाईल. लवकर घेऊन जाय. बापरे, काय पोरगी दिसून राहिली होते. माय पोरीला फेल पाडलं ना बापा. देवा रामा, लय जळण सुटली मला आता. अरे बापरे, ज- अशीच जळण मी उभ्यानं. अरे देवा रामा, लवकर घरात जातो बापा, पाणी घेतो अंगावर. माय पायनं करतं काय वा आपण ब्युटी पार्लर. बापा बापा बापा, किती सुंदर दिसून राहिली बापा ते. ह्या हिच्या पोट्टीहून तर लय सुंदर दिसून राहिली, ह्या कमलाच्या पोट्टीहून. अव, ब्युटी पार्लरच्या तोंडावर नाही आहे माय, सुंदरता आहे तिच्या तोंडावर. ते ब्युटी पार्लर न वरती आली. हा, ती सुंदरता तिची नॅचरल आहे, म्हणजे नॅचरल, नैसर्गिक नैसर्गिक. तुमची नैसर्गिक नाही आहे, तुम्ही ढोबाई तोंडे आहे तसे तशाच राहा शेवटी. हा, जा तिकडे. चला तर मग माझे प्रिय मित्र मैत्रिणींना, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया मग पुढल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार. आ अं, कसा वाटला तुम्हाला कोमलचा मेकओवर नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.